माऊली रामकृष्ण हरी. आळंदी आणि देहूपासून पंढरपूरपर्यंत हा संतांचा मेळा आज वाखरी रिंगण करून पुढे पोहोचतो आहे. या वारी मार्गावर अनेक अन्नदाते खूप मोठ्या प्रमाणावर अन्नदान करत असतात आणि प्रत्येकाची एकच याच्यातली भूमिका असते की या वारकऱ्यांना सुविधा मिळाव्यात, वारकऱ्यांना अन्न मिळावं. गेली पंधरा वर्षापासून निसर्गवारी या मार्गावर काम करते आहे आणि वारकऱ्यांचं आरोग्य आणि निसर्गाचं आरोग्य ह्या दोघांचंही आरोग्य खूप महत्त्वाचं आहे. शेवटी संत विचार जो आहे तो या चराचराचे रक्षण झाले पाहिजे. म्हणजे किडामुंगीपासून सगळे जीवजंतू, जनावरे, माणसे, पशु, पक्षी, प्राणी हे सगळे जगले पाहिजेत. पण अनावधानानं काही गोष्टी घडतात. थर्माकोल, प्लास्टिक आणि सिल्व्हर कोटिंगच्या पत्रावळींमुळे खूप मोठ्या प्रमाणावर पर्यावरणाची हानी होते. त्याचबरोबर अनेक जनावरांचा या वारी मार्गावर मृत्यू होतो. म्हणून हे सगळं जर टाळायचं असेल तर पर्यावरणपूरक निसर्गातून आलेली पानाची पत्रावळ जी तुकोबारायांच्या काळात वापरली जायची, माऊलींच्या काळात वापरली जायची, ती पत्रावळ वापरावी. हा प्रामुख्यानं या निसर्गवारीचा मुख्य हेतू आहे. आणि आत्तापर्यंत आठ कोटी पत्रावळी वितरित करून त्याचं कंपोस्ट खत बनवून ते शेतकऱ्यांना मोफत वितरित केलेलं आहे. आज या वारी मार्गावर वाखरीच्या इथे भरत कृष्णा गिरे यांची पुण्यातली ही सगळी मंडळी आहेत आणि पी एम पी एलमधून निवृत्त झाल्यानंतर एक चांगला उपक्रम यांनी हाती घेतलेला आहे की या ठिकाणी ते मोठ्या प्रमाणात अन्नदान करतायत. त्यांचं या ठिकाणी वार्तालाप आपल्याला झालेला आहे. रामकृष्ण हरी.
राम
माऊली, हा सगळा जो उपक्रम आहे तो कधी सुरू झाला आणि किती वर्षापासून हे सगळं काम आपण करता आहात?
गेली चौदा हे चौदावे वर्ष आहे. चौदा वर्ष झाले हे अन्नदानाचा कार्यक्रम चालू आहे. साधारणतः तीस ते पस्तीस हजार वारकऱ्यांना अन्नदान करतो आम्ही. आणि पत्रावळ्या ज्या असतात त्या आम्ही कुठल्या थर्माकोल किंवा प्ला प्लास्टिक न वापरता ह्या नैसर्गिकरित्या झाडापासून बनवल्या वापरतो. त्यामुळे कुठल्याही जनावरांसाठी किंवा कुठलीही नैसर्गिक हानी न होता त्याचा व्यवस्थित वापर करतो आम्ही. थोडं त्याच्यासाठी पैसा जास्त खर्च होतो, पण त्याचा विचार न करता आम्ही त्या दृष्टीने ते पाऊल उचललेलं आहे. हे माझे सहकारी हे सचिव आहेत दत्तात्रय पांगारे, हे कार्याध्यक्ष आहेत सुभाष मोहिते, हे खजिनदार आहेत अ, मोहन नाईक, सचिव आहेत अंकुश कदम आणि हे बाकीचे सहकारी, यांच्या सहकार्याने हा उपक्रम गेले चौदा वर्ष व्यवस्थित चालू आहे. आणि या दृष्टीने जे आमचे कामगार आहेत पी एम पी एलचे सर्व क कंडक्टर ड्रायव्हर आहेत, म्हणजे अ, अजून काही कामावरती आहेत, निवृत्त झालेले आहेत, हे लोक त्यांच्या का पगारातला एक टक्का अर्धा टक्का मदत करून हे आम्ही चाललं चाललेलं आहे, त्यांच्या जीवावरती चाललेलं आहे. बस. आणि यापुढे असंच आम्ही शेवटपर्यंत हे कार्य चालू ठेवणार आहे. धन्यवाद.
मी श्रीमंत सेवा प्रतिष्ठानच्या वतीने असं आवाहन करतो की महाराष्ट्रामध्ये असंख्य जनावरे पत्र थर्माकोलच्या पत्रावळीमुळे मृत्यू पडलेले आहेत, तरी आमच्या मंडळासारखंच सर्व अन्नदाते मंडळांनी अशाच प्रकारची नैसर्गिक पत्रावळी वापरून निसर्गाचं सान्निध्य सुधारावा व प्रत्येकाने झाडाची लागवड करावी.
पुणे श्रीमंत सेवा प्रतिष्ठान कात्रज डेपो, आम्ही दरवर्षी अन्नदान सोहळा करतो. हे आमचं तेरावं वर्ष आहे. आम्ही जे अन्नदान सोहळा करतो त्याच्यामध्ये ज्या पत्रावळी वापरतो आम्ही, आमच्या त्या पत्रावळीतून निसर्गाला काहीच हानी होत नाही, कारण की आम्ही जे वापरतो हे फक्त पानाच्या पत्रावळ्या वापरतो. परवाच राष्ट्रीय प्लास्टिक विरोध हा दिवस झालेला आहे. तर आमचं प्रत्येक अन्नदात्यांना एक आव्हान असेल की प्रत्येकांनी प्लास्टिक वापरू नये, अशा प्रकारच्या पत्रावळ्या वा-, वापरा की त्याने आपल्याला जगामध्ये या भारतामध्ये हे आपल्याला निर्मूलन प्लास्टिक असा आपल्याला उपक्रम राबवता येईल, जेणेकरून पशूंना काही हानी होणार नाही. प्लास्टिकमुळे पशूंना हानी होऊ शकते, ह्या पत्रावळ्यामुळे हानी होऊ शकणार नाही. ह्याच्यातून खत निर्माण होऊ शकतं. पशूंनी जरी खाल्लं तरी ह्याला त्याची इजा होणार नाही. रामकृष्ण हरी.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतों की जय.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.